शिपाई यानं पत्नीला सात वेळा विषाचं इंजेक्शन दिल्याचा खळबळजनक प्रकार समोर आलाय. या विषारी इंजेक्शनमुळे पत्नीचा मृत्यू झालाय. रवी यानं त्याच्या पत्नीशी विषारी इंजेक्शन देऊन हत्या केली. ही हत्या करताना रवीनं त्याचे मित्र शानू आणि जतीन याची मदत केली. या तिघांनीही मिनूची हत्या केल्याची कबुली दिली आहे. शानू कार डेंटर म्हणून काम करतो, तर जतीन हा खासगी रुग्णवाहिका कर्मचारी आहे. तर जतीनला इंजेक्शन देण्याच्या ड्रग्जच्या वापराबद्दल माहिती होती. मिनूची हत्या करण्यासाठी जतीन आणि शानू यांनी रवीसोबत आठ लाख रुपयांचा सौदा केला. हे दोघेही मिनूला प्लॉट विक्रेते असल्याचं भासवून भेटले आणि त्यांनी गाडीतच मिनूला सात वेळा विषारी इंजेक्शन टोचलं. यानंतर शानू आणि जतीन तिथून फरार झाले, तर रवी बेशुद्ध असल्याचं भासवून तिथंच पडून राहिला. रवीला त्याच्या प्रेयसीसोबत लग्न करायचं होतं म्हणून त्यानं मित्रांच्या मदतीनं हा गुन्हा केला. चौकशी दरम्यान रवीनं त्याच्या पत्नीवर आरोप केले आहेत. माझे आणि पत्नीचे संबंध चांगले नव्हते, ती सतत दुसऱ्या कुणाशी तरी बोलत बसायची असा दावा रवीनं केला आहे. पण रवी हे दावे फक्त त्याच्या बचावासाठी करत आहे असा पोलिसांचा अंदाज आहे. दरम्यान पुढील अपडेटसाठी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.